शेतकरी मित्रांनो, आता हा तीळ आपण जो आहे हा इथं आणून ठेवलेला आहे. तर आता इथं बघूया तीळ कशा प्रकारे किती कट्टे आहे. तर हे साधारणतः 25-25 किलो आणि बाकीचे हे 40-40 किलोचे कट्टे. 50 किलोचं असलं पोतं तरी भरत नाही ते, परंतु हे 50 किलो भरते, हे 40-40चे. तर 1 2 3 4 5 6 7 8 9 10, पलीकडे एक आहे 11. तर 11 11 चूक 44 म्हणजे 4 क्विंटल 40 किलो आणि हा 50 किलो म्हणजे 40 आणि हा 50 म्हणजे 4 90, 4 90. आणि हा जो आहे हा आहे साधारणतः 30 एक किलो म्हणजे 5.25 क्विंटल आपला इथं आहे तीळ परिपूर्ण आपण आणलेला. आणि आता याला आपण बुचड्या वगैरे बांधायच्या आणि उद्याला आपल्याला हे पूर्ण तीळ उपणून घ्यायचं आहे पंख्याखाली. तर अशा प्रकारे आपला हा पूर्ण तीळ आपल्याला हा इथं उद्याला उपणून साफसफाई करून घ्यायचा आहे. आणि उरलेले जे कट्टे आहेत अजून या एका एकरामधले, तर हा पूर्ण तीळ आपल्या त्या एका एकर क्षेत्रामधला पूर्ण आपल्याला हा इथं आणायचा आहे. उद्याला अजून काही साफसफाई करायची आहे, अजून काही कट्टे तिथे शिल्लक आहेत. हा आहे गौरव 55. 1 एकरमध्ये आपल्याला यावर्षी साधारण 8.5-9 क्विंटलपर्यंत उत्पादन व्हायला याच्यावालं. तर हा पूर्ण जो तीळ आहे हा इथं आभाळ पाण्यामुळं आता इथं आणला, इथं आणून पुन्हा उद्याला इथं उपणायचा आहे. तर आता बघूया आपण जिथं आपण हा तीळ होता तो तीळ आपण जिथं उपणला तिथं आपण जाऊया. तर आपल्याला ह्या तिळापासून साधारणतः तर जिथं हे उत्पादन काढलं तिथं आपण आलो आहोत पुन्हा. आणि आपला हा पूर्ण माल इथं आभाळ आहे, ढगं पण आहेत. हा पूर्ण माल ढगामुळं 2 दिवस झाले पाऊस सारखा थोडा थोडा पडला होता, पहिल्या दिवशी जास्त पडला होता, त्याच्यामुळे इथला चाळलेला पूर्ण तीळ जो आहे आता तिथं आपण बघितलाच साधारणतः 5.25 क्विंटल आपल्याला या ऊसाच्या पलीकडे तिथं लिंबाच्या तिथं घर आहे, आपली खोली गोठा आहे तिथं आपण ठेवला आहे. आणि आता इथं बघा, आता इथं किती माल अजून कट्टी शिल्लक आहे इथं बघूया. हे बघा, हे एक कट्टा, हे साधारण याच्यात 25 किलो, याच्यात 20 किलो याच्यात, आणि इथं पण साधारण 30 20 अशा प्रकारे आहे. तर साधारण 30 30 60 आणि 30 90, त्याच्यानंतर 30 हे 20 असेल, 90 आणि 20, किंवा हे 1 क्विंटल धरा, 21 21 आणि हे 2 कट्टे पुन्हा म्हणजे साधारण 1.5 क्विंटल माल इथं अजून शिल्लक आहे. म्हणजे तिथला 5.25 क्विंटल आणि हा 1.5 क्विंटल, तर आपल्याला 5 6 5 आणि हा 1.5, 5.25 आणि 1.5, तर 5 आणि 1 6, 6 6.5 6.75 क्विंटल इथं माल शिल्लक आहे. आणि 6.75 क्विंटल आणि अजून इथं काही कट्टे आपल्याला इथं शिल्लक आहेत, आपण इथं बघूया.
हे बघा, इथं पण आपला तीळ बराच शिल्लक आहे बघा, आपण इथं बघू शकता. आणि क्षेत्र जे आहे बघा, इथं एकच एकर क्षेत्र आहे. एक एकर क्षेत्रामध्ये आपल्याला URUB प्रक्रियायुक्त तीळ गौरव 55 कशा प्रकारे होत आहे बघा. हे बघा, आणि इथं हा जो माल आहे हे पण 5.75 क्विंटलमध्ये हा पुन्हा हा दोन्ही मिळून साधारणतः होऊन जाईल 40 किलो. तर इथं 6, 6.5 आणि तिथं पण शिल्लक आहे म्हणजे 7 क्विंटल आणि अजून इथं 2-2.5 क्विंटल शिल्लक म्हणजे 9 क्विंटलच्या वर उत्पादन होण्याची शक्यता आहे आपल्याला इथं एक एकर क्षेत्रामध्ये तीळ गौरव 55पासून. तर आपण आत्ता लाईव्हमध्ये सगळे पोते वगैरे दाखवले आहेत आपल्याला. आणि बघा इथं चाळणीनं चाळलेला पण आहे आणि ढग पण बघा कशा प्रकारे उपडणं चालू आहे तिथं. आणि हा माल अजून याच्यातला एक वेळ झाडलेला आहे, अजून 1-2 वेळ याला आपल्याला झाडायचं आहे, पलटी मारायची आहे इथं. त्याच्यामध्ये पण भरपूर माल निघतो बघा आपण. आणि इकडे जो आहे तर हा इथला माल अजून आपल्याला उपणायचा आहे, तो उपणं चालूसुद्धा आहे. संध्याकाळची आत्ता 7 वाजायली पण तरी आपला तीळ उपणं चालू आहे, माल भरणं चालू आहे बघा अशा प्रकारे. हे बघा, हवा पण नाही पण तरी पण आपल्याला हवा नसून सुद्धा चांगल्या प्रकारे थोडंफार उपणं चालू आहे. तर अशा प्रकारे इथं बघा कशा प्रकारे तीळ उपटणं चालू आहे आणि माल पण चांगल्या प्रकारे असा खाली पडत आहे. आपण बघू शकता तीळ गौरव 55 URUB प्रक्रियायुक्त असल्यामुळे कुठल्याही प्रकारचा खर्च वगैरे लागलेला नाही. फक्त आपल्याला खतामध्ये एक वेळेस 10-26-26, दुसऱ्या वेळेस DAP एक महिन्यानी, बस, बाकी काही टाकलं नाही. मायक्रोन्यूट्रन, सल्फर, कॅल्शियमच्या बॅगा वगैरे किंवा मायक्रोन्यूट्रनच्या बॅगा वगैरे काही लागलेलं नाही. त्यामध्ये 2000 रुपये आपले वाचले. आणि फवारणीमध्ये फक्त मावा तुडतुड्यासाठी आपण इमिडाक्लोप्रिड 10 ग्राम 10 मिली घेतलेला आहे. असिटामाप्राइड 15 ग्राम पांढऱ्या माशीसाठी 15 लिटर पाण्यात टाकून फवारला आहे. बाकी कुठल्याही प्रकारचं ॲमिनो ॲसिड, टॉनिक वगैरे बुरशीनाशक काही टाकलेलं नाही. त्यामुळे आपली त्याचे पण एकरी साधारणतः 4-5 हजार रुपये वाचले, म्हणजे एका एकरात आपल्याला 7,000 रुपये ते पण निव्वळ नफा मिळालेला आहे. आणि अशा प्रकारे तीळ पण आपल्याला 9 क्विंटलपर्यंत होत आहे. तर एक एकरमध्ये 9 क्विंटल तीळ भाव पण चांगल्या प्रकारे आहे, 1 लाखाच्या वर उत्पादन होईल अशी आपल्याला अपेक्षा आहे. तर हे बघा, तीळ गौरव 55 जबरदस्त उत्पादन आपल्याला इथं होत आहे. हे बघा क्वालिटी पण कशा प्रकारे उपणलेल्या मालाची जबरदस्त. हे बघा जबरदस्त माल, जड दाणा असल्यामुळं, जाड असल्यामुळं आणि त्या तेलाचं प्रमाण भरपूर असल्यामुळे तो कशा प्रकारे खाली पडत आहे. सफेद कलर भरपूर आहे. तीळ गौरव 55 URUB प्रक्रियायुक्त भरघोस उत्पादन देणारे वाण.